नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. आयु वैभव व आयु सेजल यांचा लग्न सोहळा व स्वागत समारंभ धूमधडाक्यात संपन्न. मान्यवरांची मांदियाळी. मुंबईचे शिवसेनेचे माजी नगरसेवक संजीव वाडे व ॲडव्होकेट सुरेखा संजीव वाडे यांचे सुपुत्र वैभव व सुनील बैसाने व कल्पना बैसाने यांची सुकन्या सेजल यांचा लग्न सोहळा सोळा नोव्हेंबर रोजी धुळे येथे संपन्न झाला. परंतु मुंबई, नवी मुंबई, ठाणे परिसरातील मान्यवरांसाठी, नातेवाईक व मित्रमंडळी व मित्रपरिवारांसाठी लग्न सोहळ्याचा स्वागत समारंभ ऐरोली येथे आयोजित करण्यात आलेला. वधूवरांना शुभेच्छा देण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे, उपनेते विजय नाहटा, उपनेते विजय चौगुले, सरकारी वकील उज्ज्वल निकम, उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या नेत्या सुषमा अंधारे, मुंबईचे माजी महापौर सुधाकर सोनवणे तसेच विविध पक्षाचे माजी नगरसेवक, पदाधिकारी, उद्योजक, विविध सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, सदस्य, मित्र परिवार यांनी उपस्थित राहून वधूवरांना शुभेच्छा दिल्या.
बैसाने साहेब या दोन कुटुंबाच्या लग्न सोहळ्याच्या निमित्तानं मला या ठिकाणी बोलवलं, त्याच्याबद्दल मी दोघांचे मनापासून आभार मानतो. आणि संजू एक माझा धाकटा भाऊ असल्यासारखा आहे, लग्नाला जाता आलं नाही म्हणून मी म्हटलं आज नक्की येतो. आणि अतिशय एक आदर्श कपल अशा प्रकारचं वैभव आणि सेजल यांचं लग्न मोठ्या दिमाखामध्ये धुळ्यामध्ये पार पडलेलं आहे. आणि रिसेप्शनच्या निमित्तानं संजूवर, बैसाने कुटुंबियावर प्रेम करणारी सगळी मंडळी या ठिकाणी आलेले, त्यांच्या सगळ्यांचंही मी यांच्या वाडेसाहेबांच्या वतीनं स्वागत करतो. आणि नेहमीच सामाजिक कामामध्ये पुढं राहणारा आमचा संजू, आपण सगळे पाहतात, आता सुरुवात झालेली, हजारो लोक या ठिकाणी आशीर्वाद द्यायला येतील. हे नवीन दाम्पत्य जे आहे उच्च शिक्षित आहे आणि निश्चितपणानं त्यांचं भविष्य उज्ज्वल आहे, याच्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. त्यांचं जे कौटुंबिक आयुष्य, भावी आयुष्य, वैवाहिक आयुष्य आहे ते अतिशय उज्ज्वल आणि अतिशय चांगलं जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा संजू तुमचे सगळ्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वाडे परिवाराच्या आलेल्या सर्व पाहुण्यांचं.
निवडून आणलं करुनिया मतदान, भल्या भल्यांना निवडून आणलं करुनिया मतदान. ये बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान.
संविधानाची प्रत देताना सर्व मान्यवरांना.
मनपूर्वक असं सहर्ष स्वागत पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं. स्वातंत्र्य, समता, बंधुता यांचं प्रतीक हे खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सर्वांना सांगितलं. सन्मान्य अशोकजी पाटील साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, तर त्यांचं देखील मनपूर्वक असं सहर्ष स्वागत आहे. नवी मुंबई नगरीचे नगरसेवक सन्माननीय अशोकजी पाटील साहेब हे देखील मंचावरती येऊन वधूवरांना शुभाशीर्वाद देत आहेत. हा, आदरणीय चौगुले साहेबांचं पुन्हा मॅडम, मी कंटिन्यू चालू ठेवेन, तुमचं बंद झालं तर मी चालू होईल.
शिंदे साहेब आले बरं, आले शिंदे.
महाराष्ट्र राज्याचे आपल्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व, माजी उप माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे इथं उपमुख्यमंत्री पद भूषवणारे शिवसेनेचा ठाण्या वाघ आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं मंचावरती आगमन होतोय. अण्णा, ते गाणं तुमचं बंद करा.
वाडे कुटुंबीय आणि बैसानी कुटुंब दोघेही एकत्र येत आहेत. त्यांचे आप्त स्वकीय आणि आम्ही मित्र हे सगळे आज या उत्सवात मोठ्या आनंदाने सामील होण्याकरता आलो आहोत. लग्नाच्या गाठी या स्वर्गातच बांधल्या जातात असं म्हटलं जातं, परंतु काही वेळाला भाजप आणि शिवसेना वेगवेगळ्या विचारशक्तीची मंडळी जरी असली तरी एकत्र येऊन समाजाच्या उन्नतीसाठी संसाराचा गाडा कशा रीतीने चांगला चालवतात, दोघांचेही एकत्र कुटुंबातून आलेले आहेत. आणि मला खात्री आहे की दोघंही आपल्या आपल्या पक्षाचं तर इमान राखतीलच, परंतु त्याही पेक्षा महत्वाची गोष्ट म्हणजे आज आमचे मित्र संजू वाडे यांचे चिरंजीव, बैसानींची कन्या यांना एक नवीन आयुष्यात ते पदार्पण करणार आहे. मगाशी मी मला मुंबईला ताबडतोब निघायचं आहे. मी संजूला तेच सांगितलं की मिरवणूक जरा लवकर काढा, नाहीतर माझी मुंबईची गाडी चुकेल आणि मला पुन्हा दिल्लीला ताबडतोब जायचं आहे. त्याच्यामुळे या लग्न समारंभात मी काही वेळ उपस्थित राहील, परंतु आपल्या सगळ्यांच्या परवानगीने मला लवकर निघावं लागणार आहे. याबद्दल क्षमस्व. या वधूवरांना माझ्या खूप शुभेच्छा. वाडे आणि बैसानी या दोघांनाही वेगवेगळ्या याच्यातले सामर्थ्यशाली दोघेही नेते आहेत, त्यांना देखील माझ्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.
सहर्ष स्वागत आहे.
आमच्या ज्योतिताई देखील या ठिकाणी उपस्थित आहे. डॉक्टर साहेब आपण देखील उपस्थित आहात, आपलं देखील सहर्ष स्वागत आहे. या मंचावर तिकडून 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 तिकडून. सन्माननीय अशोक पाटील साहेब यांचं देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत. डीएसओच्या आत्ताच ज्या स्पर्धा झाल्या या स्पर्धा.
वैभव आणि सेजल या दोन्ही वधूवरास मी मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि वाडे कुटुंब आणि बैसाने कुटुंब या दोन्ही परिवाराला देखील मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या वैभव आणि सेजल यांचं वैवाहिक जीवन अतिशय सुखी, आनंदी, समृद्धी हो अशा मनापासून खूप खूप शुभेच्छा. आणि वाडे परिवार, बैसाने परिवार या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप शुभेच्छा. संजू वाडे, तुम्हाला मनापासून शुभेच्छा. तुमच्यावर प्रेम करणारे सगळे लोक, बैसाने परिवारावर प्रेम करणारे सगळे लोक या ठिकाणी उपस्थित आहे. सर्व लाडक्या बहिणी पण इकडे आहेत, लाडके भाऊ पण आहेत. सर्वांनाच खूप खूप शुभेच्छा शुभेच्छा. धन्यवाद. एक.